मराठवाड्याप्रमाणेच पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील जवळपास सगळ्याच तालुक्यांना सगळ्याच तालुक्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. इंदापूर तालुक्यातील ज्ञानेश्वर कारंडे यांची दोन एकर पेरू बाग पाण्याखाली गेली आहे. जवळपास गुडघाभर पाणी ज्ञानेश्वर कारंडे यांच्या शेतात आहे. सलग दोन दिवसांच्या पावसानं त्यांचं अतोनात नुकसान झालंय आणि या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
नाही नाही आम तुम तुम्ही जेवढा त्रास सहन करता ते आमच्या त्रासाचं काय घेऊन बसला इथं.
आमच्यामुळे तुम्हाला त्रास. अहो, तुम्हीच रोवून बसाय वाटायला.
नाही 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 ठीक आहे, तेवढ्यानं काय होणार. हे बघा सगळे, पण ह्याने काय नुकसान होणार आहे पाण्यानं? हा, मुळी बंद पडते,
मुळे बंद पडते राव झाडाची. हम्म, मुळे बंद झाडाची, पूर्ण मुळे बंद पडते.
हा झाडं जातेच.
हम्म. हे काय बघा, कलर असा पूर्ण झाडांनी बदलला.
हा,
कलर पूर्ण बदलून हे झाड पिवळं पडून असं जळून जातं झाड जाग्यावरती.
इथं किती पाणी होतं म्हणतात
असं गुडघ्याच्या खाली पाणी होतं.
ह्याच्या आधी? असं कधी पाणी कधीच नाही.
नाही नाही, पाच वर्षात पाच बाग लावल्यापासून पाणी नाही.
हा, काढलं कसं पाणी?
पण ह्या वर्षी हे काय खांदूनच काढतोय आम्ही.
हे असं वाट करून दिली पाण्याला.
हम्म.
आणि किती वेळ गेली पाण्यानं वाट काढायला?
आज सकाळपासून पाणीच काढत होतो.
बरं,
अजून राहिले ना तिकडं मोहरा.
कुठं बघा सगळ्या बागेमध्ये तुम्हाला पाणी दिसेल.
मोहरा आहे की.
म्हणजे ज्या धाराशिव जिल्हा आणि मराठवाड्याची आपण चर्चा करतोय, पण पश्चिम महाराष्ट्राच्या लात पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये लगोलग तुम्हाला ह्या पावसाचे परिणाम दिसायला लागतील की जे परिणाम हे या आणि अशा पद्धतीचे. किती वेळ लागले म्हणजे पाणी काढायला?
सकाळपासून काढत होतो.
शेतात जाता येण्यासारखी परिस्थिती नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मी पुन्हा तुम्हाला सांगतो की ह्या वर्षी जो पाऊस पडला आहे तो ह्यापूर्वी कधी झाला नाही अशा पद्धतीचा पाऊस आहे आणि काही ना काहीतरी प्रमाणामध्ये नुकसान होणारच आहे ह्या पावसाचं. उत्पन्नावर निश्चित परिणाम होणार, कीड वाढणार, रोगाचं प्रमाण वाढणार.
हा, रोगाच्या भर जास्त.
आता त्यांना ते फोम जो तयार करायचा असतो फळधारणेच्या वेळेला, तर ती फळधारणा सुद्धा त्यांना नीट करता येणार नाही.
झाडं पण जळून जाणार.
आजपासून तुम्ही पुढचे चार दिवस एन डी टी व्हीवरती हे कव्हरेज पूर्ण बघणार आहोत. आम्हाला राजकारणापेक्षा इथे राहणारा प्रत्येक ग्रामस्थ, शेतकरी, त्याचं झालेलं नुकसान आणि त्यातनं काय पर्याय देता येऊ शकतो. आणि बाय the way माझं असं म्हणणं आहे की हे फक्त सरकारनं करून चालणार नाही. आता जे कोणी दानशूर व्यक्ती असतील त्यांना असं वाटतं की मराठवाड्यातल्या पूरग्रस्त भागातल्या प्रत्येक नागरिकाला काही ना काहीतरी मदत केली पाहिजे, त्यांनी हे बघायला पाहिजे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. गावाचं नाव आहे हा बळपुडी, तालुका इंदापूर, कृषी मंत्र्याचा भाग आहे.
बळपुडी इंदापूर. बळपुडी. हां हां, तालुका.
आलते की नाही कृषी मंत्री?
हां, कृषी मामा तर आता सगळ्या पुणे, मामा तर सगळ्या महाराष्ट्रभर फिरतात. आता हे स्वतः तालुक्यात यायला मामांना आता इतका वेळ नाही, पण कोणीतरी प्रशासनामार्फत यायला पाहिजे इकडं.
हो, इथं अजून नाही आलेले
नाही, अजून
नाही, कोणी नाही.
कृषी मंत्री, इकडे फिरकलेले नाहीत.
कोण आलं.
त्यांचाच मतदारसंघ आहे का
हा मतदारसंघ त्यांचाच.
हां, मामांचंच मामांचं.
हे? इंदापूरमधला मतदारसंघ आहे कृषी मंत्र्याचा. थांबूया आपण ते.